राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. 21 वर्षीय अनिकेत भानुदास इंगळे यांच्या डोक्यावरील जन्मताच असलेली 4.9 किलो वजनाची गाठ होती. अनेक हॉस्पिटलला उपचार घेऊन यश आलं नाही. त्यानंतर अनिकेतने शिर्डी साईबाबा हॉस्पिटल इथं उपचार घेण्याचं ठरवलं. साईबाबा हॉस्पिटलला असलेले डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे यांनी पेशंटची सर्व तपासणी करून ऑपरेशन करण्याचं ठरवलं आणि ते ऑपरेशन यशस्वीरित्या पार झालं. शस्त्रक्रिया यशस्वी होऊन अनिकेतला नवजीवनदान मिळालं. हे ऑपरेशन यशस्वीरित्या केल्यामुळं राहता येथील श्री हनुमान चालिसा सेवा मंडळाचे अध्यक्ष दशरथ तुपे व ग्रामस्थांनी डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे, डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, डॉक्टर अंजली पानगव्हाणे यांचा ट्रॉफी देऊन सन्मान केला. यावेळी नरेश राऊत फाउंडेशनचे सचिव लक्ष्मण गोरडे, नायब तहसीलदार हेमंत पाटील, डॉक्टर PG Gunjal, मुख्याधिकारी वैभव लोंढे, सचिन घोडेकर, पूनमताई डांगे, भाऊ थोरात, रघुनाथ बोठे, सरपंच सचिन मुरादे, अरविंद बावके, दीपक दंडवते, अनिल सातव, बबलू फटांगरे, राजेंद्र बांगर, राजू वायकर, जितू अहिरे आदी मान्यवर उपस्थित होते.
दिवसापूर्वी साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये अनिकेत इंगळे या पेशंटच्या डोक्यावरील जन्मतः असलेली जवळजवळ 5 किलोची गाठ हे अनेक हॉस्पिटलमध्ये जाऊन देखील त्या गाठ काढण्यासाठी यश आलं नाही. मात्र आपल्या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये श्रद्धा आणि सबुरीचा जो मंत्र आहे बाबांचा, त्या सूत्रावर काम करणारे साईबाबा हॉस्पिटल येथील साई संस्थांचे डॉक्टर, नर्स, सर्व स्टाफ व त्याप्रमाणे या ऑपरेशनची सर्जरी करणारे आपल्या राहता शहराचा भूषण डॉक्टर बापूसाहेब पानगावणे यांचे चिरंजीव डॉक्टर अजिंक्य बापूसाहेब पानगावणे यांच्या मार्गदर्शनाखाली ती गाठ यशस्वीरित्या काढण्यात आली व या गोष्टीचं पूर्ण राज्यभर कौतुक झालं आहे व या गोष्टीमुळे आपल्या साईबाबा संस्थांचा सुद्धा एक देशभर नावलौकिक झालेलं आहे. असे एक रुग्णांची सेवा आपल्या साईबाबा संस्थांमध्ये घडत राहो व घडतच आहे. साईबाबांकडे येण्याचा मानस लोकांचा असा असतो, साईबाबांच्या दारामध्ये खरोखर पेशंटला न्याय भेटतो, आपल्याकडे सुख सुविधा हे देखील चांगले आहे. त्यानिमित्त आज अजिंक्य डॉक्टर यांचा श्री हनुमान चालिसा सेवा मंडळ व राहता ग्रामस्थांच्या वतीने एक चांगल्या प्रकारचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. डॉक्टर अजिंक्य असतील व त्यांच्या सर्व टीमचे मी खरोखर स्वागत करतो. त्यांना पुढील वाटचालीत हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra, जय.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial.
प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.